हे आहे 2011ची मारुती सुझुकी स्विफ्ट MH 20, Aurangabad पासिंगची गाडी मित्रांनो. सेकंड ओनर गाडी आहे, सिल्वर कलरची गाडी आहे. टायर वायर 70%ची टायर आहे. गाडी चांगली आहे, गाडीत काहीच काम नाही आहे. डिझेल गाडी आहे. मारुती सुझुकी स्विफ्ट VDI 2011 आणि MH 20, Aurangabad पासिंगची गाडी आहे. ठीक आहे मित्रांनो, 3,25,000 रुपये ह्या गाडीचा ऑफर ठेवलेला आहे. हे ऑफर आहे मित्रांनो, फिक्स प्राईस नाही आहे. 3,25,000 रुपये ह्या गाडीचा ऑफर ठेवलेला आहे मित्रांनो. आपण 2,75,000ला ही गाडी देऊन टाकू तुम्हाला फायनल. 2,75,000ला ही गाडी देऊन टाकू मित्रांनो फायनल फायनल. लोन वगैरेची सुविधा पण याच्यावर उपलब्ध आहे. हे तुम्हाला लोन करायची असेल याच्यावर तर तुम्हाला 1,75,000 ते 2 लाख रुपये दरम्यान तुम्हाला याच्यावर आपण लोन करू तुम्हाला. ठीक आहे. हे याच्यावर अगर 2 लाख रुपये कधी लोन झाला तर तुम्हाला फक्त आणि फक्त 75,000 रुपये घेऊन यायचे आणि बाकीच्या याच्यावर लोन करू आपण. ठीक आहे. हे पण झाली आपली लोकल पासिंग, म्हणजे फर्स्ट झाली आपली सेलेरिओ MH 20, नंतर इऑन झाली MH 21 Jalna passing, नंतर झाली आपली वॅगनार ते MH 31 आणि हे झाली MH 20. ठीक आहे, स्विफ्ट. आता नेक्स्ट गाडी पाहू आपण MH 14मध्ये स्कोडा रॅपिड. हे आपलं जे व्हिडिओ आहे मित्रांनो, हे आपण लोकल पासिंगचा व्हिडिओ बनवतोय. ज्यांना पाहिजे असते ना की यार मला MH 20 पाहिजे, MH 14, MH 21 असं पाहिजे असते ना, तर आपण लोकल पासिंगचा हा व्हिडिओ स्टार्टिंगचा. मुंबई पासिंग पण आहे आपल्याकडे. मग जे आहे आपल्याकडे MH double number म्हणताय जिला लोकल पासिंग, ते व्हिडिओ आपण बनवतोय पहिला व्हिडिओ. नेक्स्ट व्हिडिओ जे असणार आहे आपल्या त्याच्यामध्ये सगळ्या गाड्या दिसणार आहे तुम्हाला. तर हे आहे स्कोडा रॅपिड, 2013चं मॉडेल आहे, MH 14, Pune पासिंगची गाडी आहे, VIP number with 3222. मित्रांनो, हा स्कोडा रॅपिड आहे, 2013, फर्स्ट ओनर आहे मित्रांनो. इन्शुरन्स चालू आहे गाडीचा. व्हाईट कलरचा गाडी आहे. गाडीत काहीच काम नाही. सीट कवर पण नवीन टाकलेलं आहे, अलॉय व्हील लावलेले आहे, टायर वगैरे इथे आहे 70%मध्ये. गाडी स्क्रॅचलेस गाडी आहे, नॉन ॲक्सिडेंटल गाडी आहे. गाडीचा ऑफर आपण 3,85,000 रुपये ऑफर आहे मित्रांनो. ही गाडी 3,51,000ला आपण फायनल देऊ. 3,51,000ला हे गाडी तुम्हाला फायनल देऊ मित्रांनो. हिच्यावर तुम्हाला 2,50,000 ते 2,75,000 रुपये आपण हिच्यावर लोन करू मित्रांनो. तुम्हाला फक्त 75,000 रुपये घेऊन यायचा आणि हे गाडी घेऊन जायचा. स्कोडा रॅपिड फक्त 75,000 रुपये घेऊन या आणि 2013ची फर्स्ट ओनर MH 14मध्ये मित्रांनो. MH 14 म्हणजे पुणे पासिंगची गाडी आहे. फक्त 75,000 रुपये द्या मित्रांनो आणि 2013ची स्कोडा रॅपिड घेऊन जा. हे झाली आपली स्कोडा रॅपिड 2013ची MH 14 पासिंगची. सेम तशीच गाडी आहे MH 35मध्ये. MH 35 Chandrapur Gondia पासिंगची गाडी आहे.
गोंदिया पासिंग असेल. 2013ची गाडी मित्रांनो, हे पण व्हाईट कलरची आहे मित्रांनो. तुम्ही स्वतः पहा, गाडीवर कुठल्याही प्रकारच्या स्क्रॅचेस नाही आहे. खूप चांगली कंडिशनमध्ये गाडी, नॉन ॲक्सिडेंटल आहे मित्रांनो. हे पहा, गाडी उघडी आहे. इंटेरियर पहा, म्युझिक सिस्टम तर दणकाट आहे मित्रांनो. तुम्ही कोणाच्या लग्नाला गेला आणि ह्या व्हिडिओ आणि हे गाडी दरवाजे उघडून कधी वाजला हे टेप तर तुम्हाला डीजे लावायची गरज नाही मित्रांनो. अशी दणकाट गाडी आहे. ठीक आहे, लग्नाला हे गाडी घेऊन जा, डीजे लावू नका. हे गाडीचे चारही दरवाजे ओपन करा आणि म्युझिक लागवा. <clears throat> डीजेची तुम्हाला गरज पडणार नाही आहे. तर MH 35मध्ये हे जे गाडी आहे मित्रांनो, 2013ची गाडी मित्रांनो. हे गाडीचा ऑफर 3,55,000 रुपये गाडीचा ऑफर आहे मित्रांनो. हे गाडी तुम्हाला देऊ आपण फायनान्स 3,21,000ला आपण हे स्कोडा रॅपिड फायनल देऊ मित्रांनो. 3,21,000ला मित्रांनो हे आपण स्कोडा रॅपिड फायनल देणार आहे. तर हे आपली झाली स्कोडा रॅपिड 2013ची. क्लिक करो उस पर पहिले. तर मित्रांनो, आपण नेक्स्ट गाडी पाहूया. महिंद्रा Scorpio आहे, 2011ची आहे. आपण तुम्हाला माहिती आहे ना मित्रांनो, हे जे आपला व्हिडिओ जे आहे ते लोकल पासिंगचा व्हिडिओ मित्रांनो. कमीत कमी तुम्हाला 5-6 गाड्या दाखवल्या मी. तिच्यामध्ये जे गाड्या आहे संपूर्ण जे आहे पूर्ण लोकल पासिंगची गाडी आहे. कोणी MH 20 आहे, कोणी MH 21 आहे, कोणी जालना पासिंगची गाडी आहे, है ना. तर हे जे आहे गाडी MH 20 Scorpio, तुम्ही स्वतः पहा, MH 20ची हे गाडी आहे मित्रांनो. MH 20 Scorpio 2011चं मॉडेल आहे मित्रांनो. 4,85,000 रुपये ह्या गाडीचा ऑफर ठेवलेला आहे. बैठकात थोडाफार कमी होईल मित्रांनो. 4,55,000ला आपण हे गाडी तुम्हाला फायनल देऊ मित्रांनो. 3 लाख रुपये याच्यावर लोन करू, कमीत कमी सांगतो तुम्हाला लास्ट स्टेजला कमीत कमी 3 लाख रुपये याच्यावर लोन करू. बाकीचा जे अमाऊंट राहील ते तुम्हाला लोन करायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर लोकल पासिंग म्हणजे 34 चंद्रपूर पासिंगची TUV 300 गाडी आहे मित्रांनो. एक 2016ची गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी मित्रांनो. TUV 300 आहे, T4 model आहे गाडीचा. चारही टायर नवीन टाकलेले आहे याला आणि रिव्हर्स कॅमेरा वगैरे आहे. AC फुल चिल्ड आहे. 7 सीटर गाडी आहे. DI engine असते हिला. आपले जे सुमोला DI engine असते ना, हिच्यावर पण DI engine आहे. ठीक आहे. तर हा गाडीचा ऑफर आपण 5,55,000 रुपये ऑफर ठेवलेला आहे मित्रांनो. 5,25,000ला हे गाडी तुम्हाला फायनल देऊ. हिच्यावर तुम्हाला 4.5 लाखपर्यंत आपण लोन करून देऊ तुम्हाला. फक्त जे राहिलेले 75,000 रुपये डाऊन पेमेंट करा मित्रांनो. किती? फक्त 75,000 रुपये डाऊन पेमेंट करा आणि TUV 300 2016 model, ते पण फर्स्ट ओनर MH 34मध्ये ते घेऊन जा मित्रांनो. ठीक आहे. हे झालं आपला Scorpio झाली, TUV 300 झाली. आता पाहू आपण MH 21ची जालना पासिंगची इको.
मित्रांनो, हे जे इको आहे ना, इको 2011ची आहे, जालना पासिंगची गाडी आहे, MH 21. ठीक आहे. गाडी फुल टाईट कंडिशनमध्ये मित्रांनो. गाडीमध्ये कुठल्याही प्रकारचे काही काम वगैरे नाही आहे. आणि हे 5 सीटर आहे मित्रांनो. AC वाला जे मॉडेल असतं ना, त्याला 5 सीटर असते, 7 सीटरला AC नसतं. ठीक आहे. हे प्युअर पेट्रोल 2011ची गाडी आहे आणि MH 21 आहे. तर हे याचा ऑफर आपण 2,55,000 रुपये ऑफर ठेवलेला आहे. 2,25,000ला आपल्याला हे गाडी द्यायची एकदम फायनल मित्रांनो. तिच्यामध्ये 1 रुपया कमी नाही होणार. 2,25,000ला तुम्हाला हे गाडी देऊ. तिच्यामध्ये तुम्हाला 1.5 लाख रुपये आपण तिच्यावर लोन मारू. फक्त तिच्यामध्ये पण 75,000 रुपये जे आहे तिच्यावर लोन करायचे, 75,000 रुपये लोन करायचा आणि 75,000 रुपये डाऊन पेमेंट करायचा आणि जे 1.5 लाख रुपये आपण याच्यावर लोन मारू. तर मित्रांनो, आपला जे आजचा जे व्हिडिओ आहे ते मॅक्सिमम जे आहे आपल्याकडे लोकल पासिंगची गाडी आहे. ठीक आहे. कमीत कमी तुम्हाला 10 गाड्या दाखवल्या आहे मी. ते सगळं लोकल पासिंगची गाडी आहे. म्हणजे कोणी MH 12 आहे, कोणी MH 14 आहे, MH 35, MH 34, MH 20, MH 21. तरी आपले MH 21चे गाड्या आणि लोकल पासिंगच्या गाड्याचा हे व्हिडिओ होता. आता जे नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे आपला, त्याच्यामध्ये सगळ्या गाड्या तुम्हाला भेटणार आहे. तर एक MH 12मध्ये आपण एर्टिगा पण कव्हर करू या. Ertiga VDI SHVS model आहे, 2017चा मॉडल आहे मित्रांनो. सेकंड ओनर गाडी आहे MH 12मध्ये, MH 12 Pune पासिंगची गाडी आहे. 8,55,000 रुपये हा गाडीचा ऑफर आहे. बैठका थोडाफार कमी होईल मित्रांनो. 8,25,000ला हे गाडी फायनल द्यायची आहे. पुणे पासिंगची गाडी आहे मित्रांनो. हे लोकल पासिंगची गाडी झाली. याच्यामध्ये तुम्हाला टवेरा पाहिजे असेल तर टवेरा 2011ची आहे, MH 21 Jalna पासिंगची गाडी मित्रांनो. ते गाडी थोड्याच वेळात येणार आहे. ते तिचा फोटो वगैरे पाहिजे असेल तर व्हॉट्सअपला तुम्ही टवेरा म्हणून लिहा, तुम्हाला तिचे फोटो पण पाठवतो.